कोल्हापुरातील स्वराज्य युवा प्रतिष्ठान ताराराणी ब्रिगेडमार्फत कलेची पंढरी असलेल्या कोल्हापूर जिल्ह्यातील ऐतिहासिक महत्त्व असलेल्या माणगाव गावात समाजातील विषमतेची दरी कमी करून समतेचा संदेश देणारे थोर समाज सुधारक राजर्षी शाहू महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एक लाख वीस हजार स्क्वेअर फुटांची विश्वविक्रमी रांगोळी रेखाटण्यात आली आहे. सदर काम ताराराणी ब्रिगेड संस्थापक अध्यक्ष समीर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक पंचवीस डिसेंबरपासून सुरू करण्यात आले होते. सदर रांगोळीची नोंद ही World Book of Record, International Book of Record आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्डने नोंदविली गेली आहे.
नमस्कार, मी करसिद्ध जोग, माणगाव पोलीस पाटील. आज क्रांतीज्योती सावित्रीमाता फुले आणि सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज या ऐतिहासिक माणगाव नगरीमध्ये विषमतेची दरी दूर करून समतेचा संदेश देणारे लोकराजा छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भेटीदरम्यानचे समीर काळेसाहेब यांच्या अध्यक्षतेखाली ताराराणी ब्रिगेडच्या वतीने माणगाव या ठिकाणी एक लाख वीस हजार स्क्वेअर फुटाची एक ऐतिहासिक अशी रांगोळी अ, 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 काढलेली आहे. या रांगोळी काढण्यासाठी ताराराणी ब्रिगेडच्या या आमच्या भगिनींनी जवळजवळ आठ दिवस अथक प्रयत्न परिश्रम करून या ठिकाणी अतिशय भव्य दिव्य अशी रांगोळी काढलेली आहे. तरी माणगाव आणि माणगाव परिसरातील सर्व नागरिकांना मी आवाहन करू इच्छितो की आपण देखील या अशा अतिशय चांगल्या भव्य दिव्य कलाकृतीचा अ, आपण देखील अ, पाहण्यासाठी यावं आणि ज्या प्रेरणेतून या अ, ब्रिगेडनं आणि समीर काळे साहेबांनी ही अ, प्रतिकृती किंवा रांगोळी काढलेली आहे, अ, त्याचं ग्रीनिच बुक ऑफ रेकॉर्डमध्ये अ, हे व्हावं, अ, नोंद व्हावी अशी देखील मी या ठिकाणी इच्छा करतो. आणि या सर्वांना आमच्या या अ, भगिनींना आणि समीर काळे साहेबांच्या या कृतीला मी अनेकदा धन्यवाद.
एकवीस बावीस मार्च एकोणीसशे वीसला छत्रपती शाहू महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उपस्थितीत जी माणगावमध्ये परिषद झाली होती, त्या परिषदेचा वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी ह्या वर्षी एकशे सहा वर्ष पूर्ण होत आहेत. म्हणून ताराराणी ब्रिगेड कोल्हापूर जिल्हा या सर्व महिलांनी छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची रांगोळी रेखाटलेली आहे. एवढी सुंदर गेले पंधरा ते तीन आठवडं झालं श्रम करून गे जवळजवळ दीडशे महिलांनी प्रचंड असा परिश्रम घेऊन या ठिकाणी फार सुंदर पद्धतीचं या ठिकाणी रांगोळी रेखाटलेली आहे आणि आज त्याचं उद्घाटन होतंय. आज खऱ्या अर्थानं सर्व लोकांच्यासाठी, सांगली कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वांच्यासाठी ती खुली करत आहोत. माझं जाहीरपणे या ठिकाणी सर्वांना आव्हान आहे, चळवळीतले कार्यकर्ते, शिवशाहू फुले आंबेडकर इथले का चळवळीच्या विचाराचे कार्यकर्त्यांना सर्वांना आव्हान आहे.
नमस्कार, मी मधु मेहतर. आज आम्ही अ, माणगाव येथे डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या रांगोळीचा अ, लोक लोकार्पण सोहळा अ, अ, लोकार्पण सोहळा केलेला आहे. आणि ह्यासाठी अ, आम्ही इथे साठ नाही ताराराणी ब्रिगेड व स्वराज युवा प्रतिष्ठानच्या अ, संस्थापक अ, स- अ, समीर काळे सर यांनी आम्हाला ह्यासाठी मार्गदर्शन केले. इथे आम्ही साठ महिलांनी ही रांगोळी रेखाटलेली आहे आणि आज ही लोकांना बघण्यासाठी ओपन करत आहोत आम्ही.
आम्ही अ, ब- इथे माणगाव इथे ताराराणी ब्रिगेड्स या संस्थेमार्फत अ, दीड लाख स्क्वेअर फुटांची बाबा डॉक्टर बाबासाहेब भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची भव्य अशी अ, रांगोळी रेखाटलेली आहे. ह्या रांगोळीमध्ये जवळपास साठ महिलांचा सह सहभाग आहे. सगळ्यात जास्त अ, तरी सुद्धा सर्व ग्रामस्थांनी ह्या रांगोळीचा लाभ घ्यावा यासाठी आम्हाला च- तीन दिवसांचा कालावधी लागला आणि ही रांगोळी आम्ही अ, सर कमी समीर काळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली ती रेखाटलेली आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व राजर्षी शाहू महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या माणगाव नगरीमध्ये आपण उभा आहोत. आणि याच भूमीमध्ये एकोणीसशे वीस साली जी दोघांची भेट झाली होती, याची स्मृती जपण्यासाठी ताराराणी ब्रिगेडच्या माध्यमातून एक महाकाय अशी रांगोळी या ठिकाणी रेखाटण्यात आलेली आहे. या रांगोळीचे आपण एक वैशिष्ट्य पाहिलं तर शाहू महाराजांची आज अखेरची ही जगातली सगळ्यात मोठी रांगोळी आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे मागचं लातूरचं छत्तीस हजारचं रेकॉर्ड होतं ते या कोल्हापूरच्या रणरागिणींनी म्हणजेच ताराराणी ब्रिगेडनी एक लाख वीस हजार स्क्वेअर फुटाचं रेकॉर्ड करून मागील विश्वविक्रम या ठिकाणी मोडलेला आहे. आणि या विश्वविक्रमाची नोंद आम्ही इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड आणि इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्डमध्ये करण्याचा आमच्या संस्थेचा मानस आहे. तरी तमाम शाहू प्रेमींना, तमाम आंबेडकर प्रेमींना व तमाम कलाप्रेमींना आम्ही आवाहन करतो.
आम्ही आज माणगावमध्ये सावित्रीबाई फुले यांच्या जयंती जयंतीनिमित्त एक लाख वीस हजार स्क्वेअर फुटाची शाहू महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची रांगोळी साकारलेली आहे. यामध्ये जवळजवळ साठ महिलांचा सहभाग आहे. आठ ते दहा दिवस यात मापे वगैरे टाकायचं काम चालू आम्ही केलेलं होतं. आमची परवा दिवशी पूर्ण रांगोळी काढून झालेली आहे आणि या रांगोळीचा लाभ सर्व ग्रामस्थांनी घ्यावा.